महिलेच्या गळयातील चैन बळजबरीने हिसकावून पळून गेलेले 2 इसम 24 तासांच्या आत जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कारवाई. दिनांक 5 ऑगस्ट 2004 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास स्वामी कृपा बंगलो, मीरा पार्क अपार्टमेंटच्या समोर, स्वामी समर्थनगर, जत्रा हॉटेल समोर, नाशिक येथे दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवर येऊन एका महिलेच्या गळयातील सोन्याची पोत बळजबरीने हिसकावून घेऊन पळून गेले. महिला फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक शहरामध्ये होणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्याच्या दृष्टीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहर येथे सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले होते. गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना प्रशांत मरकड यांना गुप्त माहितीदाराकडून बातमी मिळाली. एका पांढऱ्या रंगाच्या एक्सिस मोपेड क्रमांक MH 15 GS 5099 यावर बसून दोघांनी चेन स्नॅचिंग केली असून ते जाधव संकुल टाउनशिप समोर येणार असल्याची माहिती मिळाल्याने ती माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकड यांना दिल्याने त्यांनी सूचना व मार्गदर्शनप्रमाणे हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, प्रदीप मस्ते, विशाल काठे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, चालक समाधान पवार अशांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश केल्याने सदर आरोपींना जाधव संकुल टाउनशिप समोर एक पांढऱ्या रंगाची ॲक्सिस मोपेड क्रमांक MH 15 GS 5099 हिच्यावरील दोन इसम सोमनाथ हरिचंद्र त्रिभुवन वय 42 राहणार पारखे यांच्या घरात भाडेकरू समर्थ बंगल्याच्या बाजूला जाधव संकुल 2 मलय आरसन मडसामी वय 36 राहणार सेक्टर नंबर 8 महानगरपालिका शाळेजवळ CBD Belapur Navi Mumbai यांना पकडून त्यांच्या ताब्यातून 2,10,000 रुपये किमतीचे 17.200 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, 2 मोबाईल फोन व गुन्हे करतेवेळी वापरलेली एक्सिस मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केला असून आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नमूद आरोपींना पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास आडगाव पोलीस करत आहे.